माजी खासदार संभाजीराजे छत्रपती आणि स्वराज्य संघटनेच्या वतीनं रविवारी विशाळगडावर झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. आंदोलनादरम्यान गजापूर गावातील मुस्लिम कुटुंबियांची घरं आणि वाहनांना लक्ष्य करण्यात आलं. या घटनेचा निषेध म्हणून आज कोल्हापुरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं दसरा चौकात निदर्शनं करण्यात आली. तसंच जिल्हा प्रशासनाला मोर्चाद्वारे जाऊन निवेदन देण्यात आलं. किल्ले विशाळगडावरील अतिक्रमणं हटवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी आजवर अनेक आंदोलनं केली. दरम्यान माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी रविवारी विशाळगडावरील अतिक्रमणाविरोधात आक्रमक भूमिका घेतली. त्यातून विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनाला हिंसक वळण लागलं. जमावानं गजापुरातील काही मुस्लिम कुटुंबियांची घरं आणि वाहनांना लक्ष्य केलं. काही घरांना तर आग लावण्यात आली. शिवाय प्रार्थना स्थळावरही दगडफेक झाली. त्यानंतर आज कोल्हापुरातील मुस्लिम बोर्डिंगमध्ये मुस्लिम समाजाची बैठक झाली. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली मुस्लिम समाजाला टार्गेट केल्याबद्दल तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी संभाजीराजे छत्रपती आणि त्यांच्या समर्थकांच्या विरोधात संतप्त भावना व्यक्त झाल्या. त्यानंतर दसरा चौकातील राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर तीव्र निदर्शनं करण्यात आली. शिवशाहूंच्या विचाराला काळीमा फासणाऱ्यांना कोल्हापूरची जनता माफ करणार नाही, अशा शब्दात मुस्लिम नेत्यांनी भावना व्यक्त केल्या. त्यानंतर मोर्चाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. हा हल्ला म्हणजे पूर्वनियोजित कट आहे. त्यामुळे संभाजीराजे छत्रपती, पुण्यातील रवींद्र पडवळ या सूत्रधारांसह हल्लेखोरांना तात्काळ अटक करावी, अशी मागणी करण्यात आली. मुळात जिल्ह्यात जमावबंदी आदेश असताना आंदोलनाला परवानगी मिळालीच कशी, असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला. जमाते उलेमा, MIM, मुस्लिम न्याय हक्क संघर्ष समिती यांच्यासह सर्व मुस्लिम संघटनांनी हिंसक घटनेचा निषेध करून संभाजीराजे यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. यावेळी गणी आजरेकर, कादर मलबारी, इर्शाद बंडवल, माजी नगरसेवक तौफिक मुल्लाणी, शकील अत्तार, रफिक मुल्ला, अब्दुल बागवान, गुलाब मुजावर, सरफराज जमादार, जाफर मुजावर यांच्यासह मुस्लिम बांधव उपस्थित होते.